नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्ट या दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. ते अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयकची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर पहिली जी अपडेट आहे ते मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर याबाबतचे. तर मित्रांनो, खंडपीठ नागपूर अंतर्गत कुक या पदाची भरती निघालेली होती आणि मित्रांनो, ही भरती फक्त 2 जागेसाठी होती. ठीक आहे. आणि ही जी भरती निघालेली होती ही निघालेली होती 30 ऑक्टोबर 2023मध्ये. तर तुम्ही यासाठी प्रॅक्टिकल टेस्ट दिलेली असेल तर आता याची सिलेक्शन लिस्ट लावण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता सिलेक्शन लिस्ट. ठीक आहे, निवड यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर या दोन विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे कुक या पदासाठी. ठीक आहे, पहिलं नाव आहे श्री अक्षय रमेश हराळ आणि दुसरं नाव आहे श्री यश किशोर पुसतकर. ठीक आहे, तर या दोन विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे कुक या पदासाठी. ठीक आहे मित्रांनो, टोटल 21 विद्यार्थ्याची निवड करण्यात आलेली होती प्रॅक्टिकल टेस्टसाठी कुकच्या आणि त्यापैकी 2 विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे. तर दुसरी महत्त्वाची अपडेट आहे मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर या भरतीबाबतचीच. तर मित्रांनो, 30 ऑक्टोबर 2023ला जाहिरात आलेली होती आणि पदाचं नाव होतं असिस्टंट लायब्ररियन. लक्षात ठेवायचं, असिस्टंट लायब्ररियनच्या या ठिकाणी जागा होत्या. आणि मित्रांनो बघा, असिस्टंट लायब्ररियनसाठी 2 मार्चला या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्ट घेतलेली होती. ठीक आहे. आणि मित्रांनो, स्क्रीनिंग टेस्टमध्ये तुम्हाला कशा प्रकारचे मार्क्स देण्यात आलेले आहे हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, एकूण 10 विद्यार्थ्याची निवड केलेली होती आणि 10पैकी 9 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्ट दिलेली आहे आणि यामध्ये एक विद्यार्थी हा अबसेंट होता. ठीक आहे मित्रांनो, 2 मार्चला तुमची स्क्रीनिंग टेस्ट झालेली होती. तर मित्रांनो, या स्क्रीनिंग टेस्टच्या आधारे आता विद्यार्थ्याचे सिलेक्शन पण करण्यात आलेलं आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी आता निवड यादी पण लावण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी कोणत्या विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर अब्दुल उमर शेख, तर या विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, एकच विद्यार्थी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर आता या विद्यार्थ्याचा व्हायवा होणार आहे. लक्षात ठेवायचं, या विद्यार्थ्याचा व्हायवा घेतला जाणार आहे असिस्टंट लायब्ररियन या पदासाठी. आणि मित्रांनो, या विद्यार्थ्याला 15 मार्चला हजर राहायचं आहे नागपूर या ठिकाणी 4 वाजता. ठीक आहे, या ठिकाणी 4चा टाईम दिलेला आहे, 15 मार्चला या ठिकाणी हजर राहायचं आहे. एकच जागा होती मित्रांनो लायब्ररियनची आणि एकाच विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. तर मित्रांनो, खंडपीठ नागपूर अंतर्गत लायब्ररियन, कुक आणि माळी या पदाची भरती निघालेली होती. तर त्यापैकी लायब्ररियन आणि कुकची सिलेक्शन लिस्ट लावलेली आहे. फक्त माळीची अपडेट अजून यायची आहे. ठीक आहे, माळीची अपडेट आली की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.